जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे कोट्यवधी रुपयांच्या काँक्रीट रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम असल्याचे उघडकीस, नगर परिषदअंतर्गत करण्यात आलेल्या बांधकाम विभागाच्या दुर्लक्षमुळे शहरातील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. शहरातील नागरिक पाण्यासाठी पाईपलाईन, सांडपाणीसाठी पाईपलाईनची मागणी करतात, परंतु संबंधित बांधकाम विभागाचे अभियंता भामरे पालिकेत बसून कोणत्याही प्रकारची रस्त्याची पाहणी व शहनिशा न करता नागरिकांना पाईपलाईन टाकण्यासाठी परवानगी देत असल्याने, त्यामुळे शहरातील मुख्य काँक्रीट रस्ते ड्रिल मशीनच्या साह्याने खोदून लोकांनी पाईपलाईन टाकून घेतली आहे. नागरिकांच्या सोयीनुसार काम झाले की, नागरिक काम झाल्यानंतर जैसे थे परिस्थितीतमध्ये खड्डे तसेच सोडल्याने वाहन चालक आणि पायी चालणाऱ्या नागरिकांना खड्डे टाळताना कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यापूर्वी नवापूर शहरात साथीचे आजाराचे संक्रमण रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून युद्ध स्तरावर काम सुरू आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर गल्ली बोळातील सांडपाणी वाहत असलेल्या गटार लाईनवरील चेंबरचे झाकणाची दयनीय अवस्था झाली असून, सांडपाणी रस्त्यावर येत असल्याचे नागरिकांनी तक्रारी करूनही बांधकाम विभाग काम करत नसल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. नगर परिषदेतील बांधकाम विभाग अभियंता यांची नागरिकांप्रती मुजोरी एवढी वाढली आहे की ते न मुख्याधिकारी यांना जुमानतात न कोणा वरिष्ठ अधिकाऱ्याला. त्यांच्या या मुजोरीमुळे आणि शहरातील नागरिकांच्या समस्याकडे दुर्लक्ष करत असल्याने संपूर्ण शहरातील रस्त्याची अक्षरश चाळण झाली आहे. पावसाळ्यापूर्वी नागरिकांनी रस्ते दुरुस्तीबाबत वारंवार पालिकेला निवेदन देऊनही त्याला प्रतिसाद न देता मुजोर अभियंता उलटसुलट उत्तर देत असल्याने लोकशाही दिनात नागरिकांनी रस्तेबाबत प्रश्न उपस्थित केले असता तहसीलदार यांच्या समक्ष अरेरावीची भाषा वापरत नागरिकांना बोलल्याने तहसीलदार दत्ता जाधव यांनी संतप्त होऊन त्यांची कान उघडणी केली. त्यांच्या अरेरावी आणि कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त करून जिल्हाधिकाऱ्याकडे याबाबत माहिती देऊन कारवाईची मागणी करणार असल्याचे म्हटले आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सदर हे खड्डे दोन महिन्यापासून खोदकाम केलेले आहे, तरी कोणी याच्या वाली नाही. आणि सदर गर्दीच्या वेळेस मोटरसायकल अपघात हो नेहमी होत असतो. नेहमी म्हणजे दररोज एक दोन एक दोन अपघात होतच असतो. एखाद्या वेळेस मोठे अपघात होण्याची शक्यता वाटते इथं मला. दोन महिने तरी झाले तिथं नगरपालिकाला कोणी आले नाही, काही नाही. इथं ड्रेनेज लाईट पण ओपन आहे, दुर्गंध वास येतोय. किती दिवसापासून सहन होतोय आमच्याला, सहन होत नाही आहे.